जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपण 30 सप्टेंबर 1993ला जो महाप्रलयकारी भूकंप झाला होता, त्यानंतरनं आमची जेवळी विस्थापित झाली. म्हणजे मूळ जे गाव होतं ते गाव सोडून आम्हाला पुनर्वसनामध्ये पुनर्वसन करण्यात आलं गावचं. आणि आम्ही वरती डोंगराळ भागामध्ये थोडं उंचवट्यामध्ये आम्ही राहायला गेलो. त्या जुन्या आठवणी जाग्या करण्याच्या व प्रामाणिकपणाने आपल्याला जुन्या गावची माहिती मिळावी ह्या हेतूने आपण वेगवेगळ्या जनतेशी, लोकांशी चर्चा करतोय. आपण आत्तापर्यंत जवळपास 3 एपिसोड केलेले आहेत. उदंड असा प्रतिसाद या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. असंख्य लोकांचे फोन आलेत की दादा, पुढचा भाग अजून का टाकत नाही? सततच्या पावसामुळे मधील 8 दिवसामध्ये मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. आज थोडी पावसाने उसंत खाल्लेली आहे, त्यामुळं आता व्हिडिओ करण्यासाठी मी जुन्या गावामध्ये आलेलो आहे. आणि समवेत त्या काळी सगळ्या गोष्टीमध्ये थोडंसं सक्रिय असणारे आमचे मार्गदर्शक शिंगाडे गुरुजी हे आहेत. चला, जास्त वेळ नाही घेता आपण चर्चेला सुरुवात करूयात. नेमका तो प्रसंग कसा होता, त्यातून कसं सावरलं, काय केलं, काय नाही, काय त्यांच्या जुन्या आठवणी आपल्याला उजाळा देता आला तर पाहूयात. व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि त्या रात्री नक्की घडलं काय किंवा तो प्रसंग कसा होता हे तुमच्या शब्दामध्ये सांगा.
मी परमेश्वर आबाराव शिंगाडे, प्राथमिक शिक्षक आणि त्यावेळेलाही शिक्षक म्हणून नोकरीत होतो मी 93ला. तर अनंत चतुर्दशीचा दिवस होता, गणेश विसर्जनची रात्र होती आणि गणेश विसर्जन करून आम्ही नुकताच येऊन घरी झोपण्याच्या स्थितीत होतो पलंगावर. तर समोर एक जुनी भिंत होती आणि ती गडगडण्याचा, पडण्याचा आवाज आला आणि मोठा गडगडाट झाला आणि त्या गडगडाटामुळे आम्ही नौकेच होतो. तसं तर आमच्यासाठी हा आवाजसुद्धा नवीनच होता एकदम आणि आम्हाला कळलंसुद्धा नाही की हा भूकंप आहे. तर पुन्हा मग एक 5 सेकंद म्हणजे 1 मिनिट, 2 मिनिट, 5 मिनिटाच्या आत लक्षात आलं की हा भूकंप आहे. आणि मी घरी झोपण्याच्या स्थितीत होतो त्यावेळेला आमच्या घरच्या समोरची भिंत पडत होती आणि मला वाटलं की आता वानरं वगैरे येत आहेत आणि हां, तर हे दगडं पत्र्यावरून म्हणजे दगड भिंतीवरून वानरं उड्या मारत आहेत असं लक्ष वाटलं आणि लगेचच लक्षात आलं की आता हा भूकंप आहे आणि गडगडाटाचा म्हणजे गडगडाट थांबतच नव्हता.
पत्र्यावर नाचत आहेत.
तर सगळीकडं थोड्या वेळात धूरच धूर, धुराचे लोट निघायला सुरुवात झाली. भिंती जुन्या मातीचे ढिगारे, त्या मातीच्या बांधकामामुळं म्हणजे मातीचा धूर उडायला सुरुवात झालं. आमची आई पत्र्यात झोपली होती. तिच्या डोक्याशेजारी एक भिंतीवरला मोठा दगड खाली पडला, तीही जागी झाली आणि आम्ही सगळेच जागी होऊन अंगणात आलो. आणि त्यावेळेला लोकांचाही म्हणजे आरडाओरडाचा आवाज बाहेर येत होता. त्यावेळेला माझा छोटा भाऊ पांडुरंग बाहेर बघण्यासाठी बाहेर पडला. त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भिंती पडलेल्या होत्या आणि संभाजी कारभारी नावाचे व्यक्ती अडकलेले होते. त्यांना काढण्यासाठी ते सगळे मिळून तिथं जमलेल्या लोकांपैकी बरेच लोक तिथे गेले, पण दुसऱ्या भूकंपाचा धक्का आल्यामुळं त्यांना वाचवू शकले नाही. ते तिथंच पुन्हा बाजूला म्हणजे प्रेत म्हणजे त्यांना जिवंत होते त्यावेळेला तोपर्यंत काढण्याचा प्रयत्न चालू असतानाच भूकंपाचा दुसरा धक्का आला आणि ते वाचवणारे लोक भीतीनं पळून गेले आणि ते अडकलेले लोक मात्र मृत्युमुखी पडले.
प्रेत काढले.
त्या घरात मला वाटते जवळजवळ एक 3-4 माणसं वारली कारभारीच्या घरी. पुन्हा इथंच तथा गावात इकडे हावळ्याचे तिकडं पण वारले आणि इकडं घोडके वारले. पुन्हा हरिजन वस्तीमध्ये सुद्धा 2-3 माणसं वारली.
म्हणजे मृत्यूचा हाहाकार माजला होता त्या टायमाला.
प्रचंड मोठा, जवळजवळ आपल्या इथं 35 माणसं, जेवळी येथे 35 माणसांचा मृत्यू झाला. काही 2-3 एक 4-5 लोक बाहेरगावी जाऊन वारले. आणि लँडलाईनची व्यवस्था होती त्यावेळेला. लँडलाईन आपल्या गावात आलेलं होतं आणि लँडलाईनवरून आम्ही तालुक्याच्या तहसीलदारांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, संपर्क साधला, ते आलेसुद्धा. सकाळी जवळजवळ पहिली व्हिजिट तहसीलदार साहेबांचीच होती जेवळीला आणि सकाळी 7 वाजेपर्यंत लोक अजूनही घाबरलेल्याच अवस्थेत होते. आणि मग हळूहळू थोड्या गाड्या यायला लागल्या. मदत म्हणजे मदत काही एवढी वाढली नव्हती, परंतु विचारपूस, चौकशा आणि सगळं चौकशीचं माहोल सुरू झालं आणि लोक पण एकमेकांच्या जवळ मदतीला धावायला लागले आणि लोकांनी बरीच मदत एकमेकांना केली.
मदतीसाठी धावा लागले,
पण आणि दवाखान्यात जवळ जो होता दवाखान्यातही आणण्यात आलं लोकांना, पण काही नाही झालं. आणि विदारक परिस्थिती, प्रचंड घरं पडली. इतकी परिस्थिती विदारक होती की मी स्वतः जवळजवळ 15 दिवस शाळेतच गेलो नाही, कारण वाताहत झालेली होती. पाहुणे पेठसांगवीला पाहुणे भयंकर म्हणजे प्रचंड पाहुणे वारलेले, त्यांच्या मदतीसाठी इथून आमचे भाऊ वगैरे गेले. आणि गावात तर सगळं प्रचंड म्हणजे दुःखाचं वातावरण होतं. जेवणसुद्धा कोणी मला वाटते त्या दिवशी जेवणाचा सुद्धा म्हणजे जे भानच राहिलं नव्हतं लोकांना कसलंच. आणि हानी झाली आणि सगळीकडे दुःखच होतं.
एवढी मोठी हानी झाल्यामुळं लोक सगळे त्या विचारामध्येच असतील.
दुःखच दुःख, म्हणजे दुःखाचा डोंगरच होता तो म्हणायचा. लोकांना भानच नव्हतं की आता काय झालंय नेमकं, कसं झालंय, किती झालंय. आणि प्रचंड सगळीकडून बातम्या येत होत्या, लोक ऐकत होते. आणि जवळजवळ मला वाटतं 3, 3:15 वाजता जो भूकंप झाला त्याच्यानंतर मला वाटतं 10, 10:30, 11 वाजेपर्यंत संपर्काचं माध्यमच बंद होतं सगळं. लाईन बंद होती, वीज बंद होती. आणि मग हळूहळू लोकांचा चौकशीचा आणि मदतीचा ओघ सुरू झाला.
सुरू झाला. साधारणतः एखादी घटना घडते आणि त्यानंतर त्या घटनेतून माणसाला सावरायला आणि उभं राहायला जो एक काळ लोटतो, त्या काळामध्ये नेमकं आपण काय गमावलं असं वाटतंय जेवळीच्या जुन्या गावामध्ये, नवीन गावामध्ये?
समृद्ध शेजारपण गमावलो आम्ही त्यावेळेला, जे की आम्ही एकमेकांच्या जवळ राहत होतो. पण आता भूकंपाची घरं मिळाली, पुनर्वसन झालं, सगळं झालं, पण मानसिक पुनर्वसन झालं नाही कुणाचंच. आज जो एकोपा होता, एकी होती, ती आज दिसून येत नाही. खरं तर सामाजिक ऐक्य नावाची जी गोष्ट होती ती भूकंपापूर्वी प्रचंड एकोपा होता. भेदभाव नावाची गोष्टच नव्हती. गरीब श्रीमंत, अमका तमका, त्या जातीचा या जातीचा असा भेदभाव जवळजवळ नव्हताच. परंतु आता मात्र थोडं थोडं जाणवायला लागलंय की घरातला दुरावा वाढला आणि त्यामुळं वैचारिक दुरावासुद्धा वाढले असं मला वाटतं.
म्हणजे एकंदरीत पूर्वी झोपायला एकच पडवी असायची आणि सगळे एकत्र असायचे. आता खोल्या वाढल्या तसं प्रत्येकाच्या मनामध्ये मतभेद सुद्धा वाढत गेले.
विचारसुद्धा वाढले आणि प्रत्येकजण आपापल्या खोलीत राहून वेगळा विचार करतो का काय असं झालंय. आणि त्यामुळं थोडं वैचारिक विभाजनसुद्धा जवळजवळ झालेलंच आहे असं मला वाटतं.
म्हणजे साधारणतः 19वं जे शतक होतं ते माणुसकीला धरून होतं आणि 20व्या शतकामध्ये सुरुवातीपासून ज्या प्रकारे घटना घडत आहेत किंवा एकंदरीत आपल्याला जे समाज मन पाहायला मिळते, जाती जातीमध्ये आता जे हे आंदोलनं असतील या वेगवेगळ्या गोष्टी आता सध्या जे समाजकारणात घडत आहेत, हे घडत आहेत का राजकारणाकडून घडवले जात आहेत, हा दुरापास्ताचा जरी भाग असला पण माणसातला माणूस पण कुठेतरी हरवत चाललाय का असं तुम्हाला वाटतंय का?
थोडी माणुसकी अजून आहे, परंतु थोडा थोडा दुरावा झालेलाच आहे. माणुसकी थोडी आहेच, परंतु थोडं म्हणजे दूरत्व निर्माण झालं असं मला वाटतंय. कारण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी घडत असताना किंवा होत असताना, आता आम्ही ज्या वेळेला लहान होतो, ज्या भूकंपापूर्वी गुरुजी किंवा आमचे जे सिनियर माणसं होती, व्यक्ती असायच्या, त्या सांगितल्या की आम्ही ऐकायचो आणि असं नका बोलू, असं नका करू, असं नका वागू, असं ज्या वेळेला ते सांगायचे त्यावेळेला आम्ही ते ऐकायचो. आणि आम्ही आमचे जे
एक मिनिट.
एकंदरीत सर, आपण सगळ्या गोष्टी बघत असताना जुन्या गावचं जे गावपण आहे आणि आजच्या गावपणामध्ये काय वेगळेपण वाटतंय तुम्हाला?
आज जुनं जे गाव होतं ते सामाजिक ऐक्यानं गुंफले गेलेलं होतं. एकमेकांमध्ये, एकमेकांच्या बाबतीत एकमेकांबद्दल आदर आणि ऐक्य भावना होती. सामाजिक ऐक्य होतं. सर्व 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 धर्माचे, सर्व जातीपंथाचे सगळे लोक एकत्रितरित्या गुण्यागोविंदानं नांदत होते. आजही नांदतात, परंतु थोडं वैचारिक दुराव्या मनात ठेवूनच वागतात असं मला आज निदर्शनास येत आहे, पाहायला मिळत आहे. आणि विशेष म्हणजे थोरा मोठ्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या एकत्रितरित्या आम्ही शाळेतही साजरे करायचो आणि गाव पातळीवरही साजरा व्हायच्या. आम्ही बऱ्याचदा तर बसव जयंती आणि शिवजयंती एकत्रितपणेच जवळजवळ अक्षयतृतीयेच्या अनुषंगानं साजऱ्या करत होतो. आंबेडकर जयंती म्हणा किंवा अहिल्याबाई होळकर जयंती म्हणा किंवा पैगंबरांची जयंती म्हणा किंवा ईद, सगळे ईदच्या वेळेला आम्ही मुस्लिम मित्रांच्या घरी ते रोट वगैरे खाण्यासाठी जात होतो. त्यांनीही आम्हाला अगदी आनंदानं बोलवायचे आणि आमची व्यवस्था करायचे. आणि त्या आमच्या हिंदू सणांच्या वेळेला सुद्धा आम्ही त्यांना बोलवायचो. ते आनंदानं यायचे, आमच्यात सहभागी व्हायचे, आम्ही त्यांच्यात सहभागी व्हायचो. आता मात्र थोडं सेपरेशन झाल्यासारखं मला वाटते, कारण प्रत्येक जातीचा एक राष्ट्रपुरुष आहे आणि त्या राष्ट्रपुरुषांच्या निमित्तानं त्यांनी तो विशिष्ट समाज तिथल्या मर्यादित प्रमाणात त्या जयंत्या साजऱ्या करत असलेला दिसतो आहे.
म्हणजे महापुरुष फक्त जातीत वाटले गेलेत असं तुमचं म्हणणं आहे का?
असं तर मला आता तूर्त म्हणजे वाटतंय किंवा असं दिसून येत आहे. बऱ्याचदा येतात लोक एकत्रित, परंतु असं हिरिरीनं ज्या वेळेला भूकंपाच्या अगोदर आम्ही असं जसं अगदी जोशपूर्ण, अतिशय उत्साहानं प्रत्येक जयंतीमध्ये साजरा म्हणजे सामील व्हायचो. गणेश उत्सव असू द्या किंवा टिळकांची जयंती किंवा शिवजयंती किंवा अजून बसव जयंती, या सगळ्या जयंत्या यात्रेच्या स्वरूपासारख्या जवळजवळ साजऱ्या होत होत्या. परंतु आता त्याचं प्रमाण थोडं कमी झालं आहे. म्हणजे कमी म्हणजे आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला मला वाटतं असं पुतळ्यांची विटंबना वगैरे झालेली क्वचितच ऐकायला मिळायची किंवा जवळजवळ ते नव्हतंच. परंतु आता मात्र ते थोडंसं वाढलेलं दिसतंय. आणि विशेष म्हणजे मला जाणवलेलं तफावत की आम्ही जुन्या गावात ज्या वेळेला होतो किंवा एक 30-35 वर्षापूर्वीचा कालावधी असा होता की त्यावेळेला कसलीच गणना, जातवाईज अशी गणना नव्हतीच किंवा नव्हतीच म्हणण्यापेक्षा आम्ही गणतच नव्हतो किंवा आम्ही एकमेकांच्या बाबतीत तो त्या जातीचा आहे, तो ह्या जातीचा आहे असं शाळेतसुद्धा कधी अनुभवलं नाही किंवा अनुभवायला येत नव्हतं किंवा ते अनुभवता येत नव्हतं. पण आता मात्र थोडं थोडं जाणवायला लागलं की थोडा दुरावा जाती जातीमध्ये निर्माण झालेला आहे किंवा दिसतोय.
प्रखरपणे जाणवा लागलाय.
तर ते तसं काही नव्हता यापूर्वी, पण आता थोडं थोडं जाणवत आहे. आता लोक औदार्य वाढले लोकांचं, परंतु ते संकुचित भावना मनात ठेवून आणि मनभेद नावाची गोष्टच त्यावेळेला नव्हती.
हां हां
आणि आता मात्र मतभेदही आहेत आणि थोडा थोडा मनभेदसुद्धा झालेला जाणवतो आहे. तर एकंदरीत जुन्या कालावधीमध्ये आम्ही ज्या वेळेला मी सुरुवातीला म्हणजे 1988ला सेवेत जिल्हा परिषद सेवेत म्हणजे समाविष्ट झालो, त्यावेळेला अतिशय जोमानं आणि कसलाच जातीभेद आम्हाला जाणवत नव्हता. परंतु पुढं पुढं गुरुजींना शिक्षा करण्याची सुद्धा म्हणजे मर्यादा पडल्या आणि पालक लोक आम्हाला येऊन सांगायचे की गुरुजी, आमच्या मुलाला काही झालं तरी किती तुम्हाला काय शिक्षा करायची असतील करा, परंतु आमचा मुलगा शिकला पाहिजे, शिकवायला पाहिजे तुम्ही आणि आमचं मूल शिकलं पाहिजे, असं त्यांची मानसिकता असायची.
मर्यादा
मात्र ती थोडी थोडी हळूहळू कमी होत गेली आणि आता मात्र गुरुजींना शिक्षा नावाची गोष्टच करता येत नाही. अगदी शाब्दिक शिक्षासुद्धा बंद पडलेली आहे. तर थोडी एवढी तफावत मला जाणवते आहे.
म्हणजे का शिक्षकांना खूप बंधनं घातलीत?
आणि शिक्षणाचं बाजार बंधनं तर आलेलीच आहेत, परंतु तरी गुरुजी जे प्रामाणिकपणे काम करतात त्यांना ते पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आणि सगळ्यांचा समन्वयाने जे जे गुरुजी काम करतायत त्यांना मात्र कधी असं, कारण मी पालक ज्या ज्या गावात नोकरी केलो, जवळजवळ 10 ते 15 गावात नोकरी केलेली आहे मी, तर त्या गावात मी पालकांशी जास्त संपर्क ठेवायचा, गावातल्या लोकांशी संपर्क ठेवून त्यांच्या पालकांच्या पाल्याची काय परिस्थिती आहे आणि त्याला काय द्यायला पाहिजे आणि कसं द्यायला पाहिजे हे त्यांना समजून सांगून ज्या त्यांनी त्यांच्याकडून मी त्यांचे मतं घेऊन आणि त्यांच्या मदतीनं मी त्यांच्याबरोबर त्यांच्या पाल्यांसाठी थोडे शाब्दिक शिक्षा म्हणा किंवा थोडे छडीमार करण्याचंही बऱ्याचदा माझ्या आयुष्यामध्ये मी केलेलं आहे. परंतु कुण्याही एकाही पालकांनी मला तसा विरोध केला नाही त्या माझ्या नोकरीच्या सेवेच्या काळात. का तर मी त्यांच्याशी समन्वय साधून हे काम करत होतो आणि त्यामुळं मला त्याची म्हणजे शिक्षेच्या बंधनाची जाणीव झालीच नाही.
तर विशेष म्हणजे आज मितीला शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे. वाडी वस्तीवर शाळा पोहोचलेल्या आहेत आणि आजही गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे, परंतु ते गुणात्मक आहे. त्यावेळेला अगदी कल्चरल म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या आणि कसलेही हेवेदावे निर्माण होणार नाहीत अशा प्रकारचं शिक्षण आमच्याकडून दिलं गेलं आहे, दिलं जात होतं. परंतु आता मात्र कसं झालं आहे, थोडं गुरुजींनाही बंधनं आली आणि विद्यार्थ्यांनाही जवळजवळ विद्यार्थी तर आज मितीला अंगणवाडी ते काय KG, Upper KG याच्यामध्ये ते जवळजवळ शिकूनच जवळजवळ 90%पर्यंत पहिलीत येणारा मुलगा मूल हे 90%पर्यंत बाराखडी वगैरे सगळी त्याला येतच असते, येत म्हणजे जवळजवळ येतेच.
LKG, UKG पासून.
तर अशा पद्धतीनं येत असल्यामुळं गुणात्मक वाढ झाली, परंतु नैतिक मूल्य मात्र देण्याचं जरा कमी झाले.
प्रमाण कुठेतरी कमी वाटतंय. आता तुम्हाला काय असं बदल करावं वाटतंय किंवा असं बदल म्हणजे काय, कोण एक तुम्ही किंवा मी एकटा दोघं जण ठरवून बदल घडणार नाही, परंतु काय चांगले पावलं उचलल्याच्या नंतर ना आपल्याला पूर्वीसारखं एकत्र राहता येईल किंवा एक विचारानं गाव समृद्ध करता येईल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं की बाबा काय केल्याच्या नंतर काय होईल?
नैतिक मूल्याचं शिक्षण दिलं पाहिजे आणि थोरा मोठ्यांचा, आईवडिलांचा, बंधुभावाचा, गल्ली, गाव आणि शेजारी गाव, तालुका, जिल्हा या पातळीवरून पर्यंत आपल्याला नैतिक मूल्य दिली पाहिजेत. नैतिक मूल्याशिवाय, नैतिक मूल्य आधारितच शिक्षण असायला पाहिजे आणि हे जर देत गेलं तर नक्कीच आपल्या सामाजिक ऐक्य वाढेल आणि देशाभिमान वाढेल आणि देशाबद्दलची एकात्मता किंवा देशाबद्दलचा अभिमान, देशाभिमान वाढेल. सामाजिक ऐक्य जर घडलं तर नक्कीच देशाभिमान वाढलेला आपल्याला दिसेल आणि देशासाठी काहीतरी केलं पाहिजे ही मानसिकता प्रत्येक लेकराची वाढीस लागेल. आणि त्याचबरोबर शैक्षणिक समानता असली पाहिजे.
तो कोण्या का जातीचा असणार, कोण्या का धर्माचा असणार, शैक्षणिक समानता असली
असली पाहिजे असं मला वाटतं.